सर, मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो महाविकास आघाडीच्या मतदार याद्यांमध्ये होता. आज सुद्धा अजित पवार साहेब म्हटले की मतदार याद्यांमधला घोळ नक्की कुठून सुरू होता? याद्याचा घोळ सोडवा आणि मग त्यानंतर निवडणुका घ्या. मात्र आज तर निवडणूक आहे.
असं आहे की याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहे हे आम्ही देखील दाखवले, पण त्याकरता निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार नाही. गेले वीस पंचवीस वर्ष जे निवडणुका लढवतात त्यांना माहिती आहे, कमी अधिक प्रमाणात आपल्या याद्यांमध्ये घोळ असतोच. आता जेव्हा एस आय आर सुरू झालाय त्यानंतर कदाचित याद्यांमधला घोळ कमी होईल पुढच्या काळात. तर माझं मत असं आहे की इलेक्शन कमिशनने आपल्या याद्या ब्लॉकचेन मध्ये टाकाव्या. त्या ब्लॉकचेन पद्धतीने जर तयार झाल्या तर त्यातला घोळ हा नेहमी करता संपवता येईल. पण त्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतरही काही ना काही कारण काढून निवडणुका पुढे करा, निवडणुका पुढे करा हे योग्य नाही आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आलेले प्रतिनिधी असले पाहिजेत, त्यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था असली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे की या निवडणुका वेळेवरच व्हाव्या.
सर, महापालिका.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.